मित्रांनो, हा बघा यावल रावेर मतदारसंघाचा विकास. ही परिस्थिती बघा. ही परिस्थिती फक्त ह्या भागातच नाही, पिंपरी भागातच नाही आहे. ही परिस्थिती पूर्ण मतदारसंघात आहे. पूर्ण मतदारसंघात खड्डेच खड्डे पडलेले आहेत आणि जे लोकप्रतिनिधी आहे, आमदार आहेत, त्यांना थोडीशी लाज शिल्लक राहिलेली नाही. त्यांना मतदारसंघातल्या लोकांवरती काय अडचणी येत आहेत, त्यांना काय काय अडचणीच्या समोर जावं लागतंय, हे त्यांना काहीच काळजी नाही आहे. ते फक्त झोपाडू आहेत आणि आता परंपरागत चाललंय, आजोबा, त्याचा मुलगा आणि मग आमदार आणि मग त्याचा मुलगा. आणि इथली जनता पंधरा ते वीस वर्षापासून मतदान करत आहे, तरी या इथल्या जनतेची हालत अशी आहे. हे बघा, हा खड्डा किती मोठा आहे. आता बघू, आम्ही बसतो सर्व, तुम्हाला दाखवतो या खड्ड्याची परिस्थिती.
झोपलेल्या लोकप्रतिनिधीचा, झोपलेल्या लोकप्रतिनिधीचा.
आमदार मुर्दाबाद, अनिल चौधरी मुर्दाबाद. झोपलेल्या प्रतिनिधीचा, लोकप्रतिनिधीचा, झोपलेल्या झोपलेल्या लोकप्रतिनिधीचा. हे शेतकऱ्याची परिस्थिती करून ठेवली आहे आमदाराने. या परिस्थितीत शेतकऱ्याला आणून टाकलेलं आहे. ही परिस्थिती शेतकऱ्याची आहे. जर शेतकऱ्यांना त्रास झाला तर याला पुढील.
हा भाऊ, बोला ना.
हा अनिल चौधरी बोलतो.
बोला म्हणून.
आम्ही इथं मंगरूळ रस्त्याला बसलेलो आहे.
हो भाऊ.
परिस्थिती दीड किलोमीटर, दोन किलोमीटर पर्यंत इतके मोठमोठे खड्डे आहेत.
बरोबर.
म्हणजे नुसतं शेतकरी मा- पायदळ माणूस चालू शकत नाही, तर गाडी तर वेगळाच विषय आहे. तिथून बस सुद्धा चालू शकत नाही आहे आणि मुख्यमंत्री निधीतून हा रस्ता पास झालेला आहे.
हो. बरोबर.
मग आता याचं कसं करणार आहेत?
अं, भाऊ, मग मुख्यमंत्री निधीतून जर का मंजूर असेल तर तो आता टेंडर.
नाही, यांनी आता सांगितलं नाही प्रस्ताव वगैरे.
मी सांगितलं.
काय मुख्यमंत्री
प्रस्ताव टाकलेला आहे, पण त्यांनी अ, पुढे काम केलं नाही ना.
प्रस्ताव आला पण तुम्ही करत नाही तिथून म्हणे.
नाही नाही तो मुख्यमंत्री थोडं सर्व निधीतून जर का मंजूर,
बरं, तुम्ही आता मला काय करा, इथं काहीतरी मार्ग काढून द्या या रस्त्याचा. काय काय करायचं असेल ते करा.
मग त्याच्यावर सध्या फक्त पुढचं आपण मुरुम वगैरे टाकून देऊ भाऊ.
हा, जे आता आता करायचं ते त्यांच्यासाठी करा आणि नंतर मी येतो ऑफिसला, आपण थोडं बसून घेऊ. एकदम परिस्थिती खराब आहे, तर मी असा उतरत नाही रस्त्यावरती. मला वाटायला लागलं की इथं रस्त्यावर आलं पाहिजे.
अं, नाही, काही अडचण नाही भाऊ, आपण करून घेऊ ते, काही अडचण नाही.
हा, तात्काळ करा ते जरा. उद्या उद्या सुरू करून द्या काय ते टाकायचं.
चालेल भाऊ.
आणि मग रस्त्याचं प्रस्तावाचं कसं करायचं आपण बघतो. पण जरा जरा लक्ष द्या जरा, एकदम पूर्ण मतदारसंघच असं झालेला आहे साहेब.
नक्की भाऊ, नक्की.
हा, तेवढं लक्ष देऊन. ओके सर.
शंभर टक्के, काय अडचण नाही.
रावेर यावल मतदारसंघातील पिंपरी मंगरूळ हा रस्ता आहे आणि या रस्त्याची परिस्थिती इतकी दयनीय झालेली आहे आणि परिस्थिती आम्ही जाऊन बघितली, अक्षरशः तिथं मोठमोठे खड्डे पडलेले आहेत आणि एक ते दीड किलोमीटर लांबपर्यंत मोठमोठे खड्डे पडलेले आहेत. या मतदारसंघातील नुसतं पिंपरी मंगरूळ रस्त्यावर अशी परिस्थिती नाही आहे. आभोळ्या रस्त्यावरती, आभोळा एक मार्ग आहे, पालचा भाग आहे आभोळ्याचा, त्या रस्त्यावरती अशीच परिस्थिती आहे. इतके खराब रस्ते झालेले आहेत. पुनखेड्या मार्ग बघितला तर पुनखेड्यातही तशीच परिस्थिती आहे. या टोटल मतदारसंघामध्ये प्रत्येक मार्गाची परिस्थिती, प्रत्येक रस्त्याची परिस्थिती इतकी घाणेरडी झालेली आहे आणि इतका त्रास सहन करावा लागतो इथल्या जनतेला. तर आम्ही कंटाळलो. आज आम्ही अक्षरशः गेलो तिथं पिंपरी मंगरूळ रस्त्यावरती, आम्ही डोळ्याने बघितलं शेतकऱ्यांचे इतके हाल होत आहेत आणि शेतीचे कामं आता सुरू आहे आणि शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात हाल चालू आहे. आणि शेतकऱ्याने मला थांबवलं आणि शेतकऱ्याने मला जेव्हा ती परिस्थिती समोर दाखवली, अक्षरशः कमरेपर्यंत पाणी आहे, अशा परिस्थितीत आम्ही तिथं थांबलो आणि तिथं आम्हाला वाटलं की इतका त्रास जर यांना सहन करावा लागतोय तर इथं कुठेतरी आपल्याला आंदोलन करावं लागेल. आणि कर्तृत्व शून्य कर्तृत्व शून्य लोकप्रतिनिधी आणि निष्क्रिय अधिकारी यांची असे एकत्र आलेले आहेत आणि कुठलंच काम करत नाही, अधिकारी कुठलंच काम करत नाही, लोकप्रतिनिधी कुठलंच काम करत नाही. अशी परिस्थिती आमच्या डोळ्यासमोर आली आणि आज आम्हाला वाटलं की जरी पाऊस येत होता वरतून तरी आज आंदोलन करायचं आणि यांच्या विरोधात महाराष्ट्रात या मतदारसंघात या मतदारसंघामध्ये इथल्या लोकांच्या किती मोठ्या अडचणी आणि इथल्या लोकांना किती त्रासासमोर जावं लागतंय. इतका त्रास महाराष्ट्रात कुठंच नसेल तितका रावेर यावल मतदारसंघात तिथल्या शेतकऱ्यांना, तिथं गरीब जनतेला इतका त्रास भोगावा लागतोय.
गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी W W W dot Gandhi foundation dot net वर व्हिजिट करा.